नमस्कार मित्रांनो, तर आपण पाहतात Kartik Poultry Farm या यूट्यूब चॅनलला. तर मित्रांनो, आपण तैवान पिंक हा पेरू आपण एक 400 झाडं आपण 20 गुंठ्यामध्ये लागवड केलेली आहे आणि आता त्या लागवडीला 2 महिने पूर्ण झालेत मित्रांनो. तर लागवड आपण केली, पण आपण त्यामध्ये एक कांदा पेरलेला आहे मित्रांनो आणि त्या कांद्या पेरलेल्या रानामध्ये आपण लागवड केलेली आहे आणि आपण झाडांना ठिबक केलेली आहे मित्रांनो. तर 2 महिन्याचा पेरू कसा वाटतोय आपल्याला सांगा आणि काही जाणकारांनी जर काही कमी असेल, चुकलं असेल, काही औषध फवारणी करायची असेल तर माहिती द्यावी मित्रांनो, कारण ही आमची पहिलीच वेळ आहे फळं लागवड करण्याची, मग तो पेरू असो किंवा. तर मित्रांनो, कसा वाटला आहे पेरू आपल्याला? आणि कांद्याची पेरणी जरा पातळ झाली, विरळ झाली मित्रांनो, पण चला असू द्या, नसल्यापेक्षा नुसतं फक्त पेरूच लागवड करायची होती, पण डबल पीक म्हणून कांदा पेरला आपण. तर मित्रांनो, कमेंट करून सांगा आपला पेरू कसा आहे, 2 महिन्याची वाढ कशी आहे आणि आपल्याला जर काही सुचवायचे असेल तर जरूर कमेंटमध्ये आपल्याला मला सुचवा मित्रांनो. तर आपण कार्तिक कृषी फार्म, मढेवडगाव, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर येथे आहे आपला फार्म हा मित्रांनो. अहमदनगर दौंड बारामती हायवेला मढेवडगाव, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर या ठिकाणी आहे. तर धन्यवाद मित्रांनो. काही आपली माहिती असेल तर मला कमेंटमध्ये कळवा. धन्यवाद.